श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत की दोन हजार पंचवीस या नवीन वर्षातील जानेवारी महिन्याचे मासिक राशी भविष्य तुळ राशी. दोन हजार पंचवीस नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि हे वर्ष ज्याप्रमाणे आनंदात सुखसमृद्धीत जावं असं आपल्याला वाटतं, त्याचप्रमाणे जानेवारी महिना हा देखील सर्व राशींसाठी चांगला जावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. तर बघा, ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह आणि नक्षत्र नक्षत्राच्या राशी बदलामुळे जानेवारी दोन हजार पंचवीस हा महिना तूळ राशीच्या लोकांसाठी खूप खास असा ठरणार आहे, कारण की या महिन्यामध्ये अनेक शुभ आणि अशुभ योग हे तयार होत आहे. तूळ राशींच्या लोकांसाठी जानेवारी महिना नेमका कसा असणार आहे आणि जानेवारी महिना तुमच्या करिअर, व्यवसाय, पैसा, आरोग्य आणि वैयक्तिक आयुष्याबाबत कसा राहील यासाठी आपण मासिक राशी भविष्य तुला राशीचे जाणून घेऊया. यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तूळ राशीची लव्ह लाईफ जानेवारी महिन्यात कशी असणार आहे? तर तूळ राशीच्या लव्ह लाईफबद्दल बोलायचं झाल्यास हा महिना प्रेमाच्या दृष्टीने अतिशय चांगला असा असणार आहे. तुमचे नातेसंबंध हे मजबूत होताना दिसणार आहे. तसेच तुमच्या नात्यात थोडेफार वाद देखील होऊ शकतात, परंतु आईवडिलांचा तुमच्या मागे आशीर्वाद असल्याने ते प्रॉब्लेम सॉल्व देखील होणार आहे. तसेच तुमचे वैवाहिक नातंही चांगलं असणार आहे. या दरम्यान तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत नवीन व्यवसाय देखील सुरू करू शकता किंवा तसे प्लॅनिंग तुमचे असेल तर ते तुम्ही सक्सेस होऊ शकता. त्यानंतर बघा, तूळ राशीचे करिअर जानेवारी महिन्यात कसे असणार आहे? तर तुम्ही ज्या ठिकाणी काम कराल तर त्या ठिकाणी तुमच्या कामाचा रिझल्ट हा तुम्ही चांगला देणार आहे. फक्त तुम्ही त्यासाठी अधिक प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. तसेच या महिन्यात तुम्ही तुमच्या कामात सतत बिझी राहणार आहेत. टीम लीडरने काम करण्याची तुमची प्रवृत्ती असणार आहे. तसेच जे तरुण उच्च शिक्षित आहे त्यांना परदेशात कामाला जाण्याची देखील संधी या महिन्यामध्ये तुम्हाला मिळू शकते. जर तुम्ही अधिक प्रयत्न केले तर तुम्हाला परदेश योग देखील होऊ शकतो. महिन्याच्या मध्यामध्ये तुम्हाला करिअरमध्ये थोड्याफार आव्हानांना सामना करावा लागू शकतो. यानंतर तूळ राशीची आर्थिक स्थिती कशी असणार आहे? तर तूळ राशीच्या आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झाल्यास आर्थिक बाबतीत तुम्हाला थोडासा संघर्ष हा करू करावा लागू शकतो, कारण की स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही मोठी गुंतवणूक देखील करू शकता, परंतु ती काळजीपूर्वक करणं फार महत्त्वाचं आहे. या काळात तुमचा व्यवसाय अधिक वेगाने पुढे देखील जाऊ शकतो किंवा तो कसा जाईल याचा देखील तुम्ही हा विचार करावा, जेणेकरून भविष्यात तुम्हाला चांगला लाभ देखील होईल.
यानंतर बघा, तूळ राशीचे आरोग्य कसे असणार आहे. तर तूळ राशीच्या आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झाल्यास तुम्हाला तुमचं प्रोफेशनल लाईफ आणि पर्सनल लाईफ यामध्ये बॅलन्स ठेवावा लागणार आहे. जर तुमच्या आयुष्यात तणाव असेल तर तुम्ही योगा प्रॅक्टिस करू शकता, तुमचे मन स्थिर राहील. तसेच महिलांनी किचनमध्ये व्यवहार करताना सावधानता बाळगण्याची गरज अतिशय महत्त्वाची आहे. जानेवारी महिन्यामध्ये तूळ राशीचे जे व्यक्ती आहेत तर त्यांच्या ग्रहांची स्थिती कशी असणार आहे. तर तूळ राशीचे स्वामी हे शुक्र आहे आणि शुक्र तुमच्या पाचव्या घरात आहे, तर शनीसोबत विराजमान आहे. तुमच्या दुसऱ्या घरामध्ये बुध, तिसऱ्या घरामध्ये सूर्य, सहाव्या घरामध्ये राहू आणि आठव्या घरामध्ये गुरु आहेत. त्याचप्रमाणे दहाव्या घरामध्ये मंगळ आहे, तर बाराव्या घरामध्ये केतू विराजमान आहेत. अशा प्रकारे तुमची ग्रहांची स्थिती आहे. त्यामुळे तूळ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या महिन्यामध्ये उत्तम असणार आहे. कोणतीही शारीरिक समस्या तुम्हाला नसणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जे कोणतेही जुने आजार होते तर त्यातून आराम मिळणार आहे. तूळ राशींच्या विद्यार्थ्यांना हा महिना कसा जाणार आहे तर त्यांचा जो त्यांना शुभ परिणाम मिळून देणार आहे. तुम्हाला चांगले यश मिळणार आहे. तुम्ही काहीतरी मोठे करून दाखवणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या अभ्यासात चांगला परिणाम देखील दिसून येईल. तूळ राशीचे जे प्रेमी जोडपे आहे तर त्यांना हा देखील महिना अतिशय चांगला जाणार आहे. तुमच्यामध्ये आकर्षक आकर्षकता वाढणार आहे. तुमच्यातील जे काही जुने गैरसमज आहे तर ते दूर होणार आहे. त्यामुळे तुमच्यातील नात्यामध्ये प्रेम वाढणार आहे. तुमच्यामध्ये जे कोणतेही गैरसमज होते त्यामुळे तुमचे पॅचअप देखील होणार आहे. जे संवाद बंद होते ते देखील आता वाढणार आहे. त्यानंतर बघा, वैवाहिक जीवनाचे आनंदाचे वातावरण राहणार आहे, पण जोडीदार त्यांच्या कामामध्ये हा व्यस्त राहू शकेल. तुम्हाला वेळ देऊ शकणार नाही, त्यामुळे तुम्ही नाराज व्हायचे नाही आहे. त्याच्यात थोडा तुम्हाला रागही येऊ शकतो. वर्चस्व दाखवण्याचा तुम्ही प्रयत्न देखील करा, पण याचा वैवाहिक जीवनावर फारसा परिणाम होऊ द्यायचा नाही आहे तुम्हाला. त्यानंतर तुमचे वैवाहिक जीवन हे सुखमय राहणारच आहे, परंतु तूळ राशीच्या व्यक्तींना या महिन्यात भाग्याची देखील चांगली साथ आहे, परंतु दहा जानेवारी अगोदर सर्वश्रेष्ठ साथ ही तुम्हाला लागणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणतेही शुभ कार्य किंवा मांगलिक कार्य, गुंतवणूक, मीटिंग, प्रवास, कोणतीही डील, कोणतीही नवीन वस्तूची खरेदी जर करायची असेल तर ती तुम्ही दहा जानेवारीच्या अगोदरच ही करावी. कारण नवीन कामाची सुरुवात किंवा व्यवसायाची सुरुवात, महत्त्वाचे निर्णय अशा प्रकारच्या गोष्टी ह्या शक्यतो तुम्ही दहा जानेवारीच्या आत ह्या करावा, कारण की यावेळेस तुम्हाला भाग्याची साथही चांगली राहणार आहे. त्यानंतर बघा, तूळ राशीच्या ज्या व्यक्ती आहेत तर त्यांना करिअरमध्ये परिवर्तन देखील दिसून येणार आहे. चौदा जानेवारीनंतर तुमची सर्व कामे हे पूर्ण होताना तुम्हाला दिसेल, पण फक्त तुम्ही तुमच्या वाणीवर हे नियंत्रण ठेवणे गरजेचं आहे. कारण की चौदा जानेवारीनंतर बघा, मकर हे सूर्यराशीत प्रवेश करणार आहे. तुमचे जे टार्गेट आहे तर ते तुम्हाला तुमच्या कामामध्ये पूर्ण करायचे आहे. तुम्हाला भरपूर काम मिळणार आहे, परंतु तुम्हाला प्रयत्न हे करायचे आहे, तुम्ही ते पूर्ण देखील करा. तूळ राशीच्या व्यापाऱ्यांना देखील प्रवास करण्याचे योग आहेत. नवीन योजना तुम्ही बनवा ज्या लाभदायक तुम्हाला ह्या ठरणार आहेत. एकूण तूळ राशीच्या व्यक्तींना हा जानेवारी महिना वर्षाचा पहिला महिना अनेक प्रकारचे फळ मिळवून देणार आहे आणि अतिशय फायदा देखील देणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या तूळ राशीच्या व्यक्तींजवळ नक्कीच शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तसेच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ हे सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत येतील. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबातही विसरू नका.